शेण काढले, आता काय करते, पटापटा एवढं हे शेळ्यांना खायला टाकीते, म्हणजे पुन्हा रानात जायला. अगं बाई, यांचा कसं काय फोन? हॅलो.
हॅलो.
हा बोला ना.
हां, कुठे आहेस?
हा, कुठे नाही, घरी आहे ऍक्च्युली. घरीच बसलेली आहे, असंच आराम करत. आता नाश्ता वगैरे केला, पोहे.
अच्छा. नाही काही नाही, ऑफिसला आलो होतो.
हा का?
म्हणलं फोन तरी करावा तुला.
हा हा, मी पण आता काही नाही, सकाळी जस्ट उठले, त्याच्यानंतर माझ्या मेडनी पोहे वगैरे आणून दिले. पप्पांनी सेपरेट माझ्यासाठी मेड ठेवलेली आहे ना.
मेड?
हो, मेड म्हणजे अहो नोकरानी माझ्यासाठी.
हो, ते कळलं, पण मी बघायला आलतो त्यावेळेस तर नव्हतं तुमच्याकडे मेड.
हो, ऍक्च्युली आम्ही ते ना गावाकडं आमचं घर आहे का, तिथं बघायला तुम्हाला दाखवलं होतं ना मला.
हो ना, ते पत्र्याचं घर.
हो हो, पण ते म्हणजे आम्ही तिथं उगं म्हणजे बघण्यासाठीच फक्त तिथं तो कार्यक्रम घेतला होता गावाकडं. बाकी आम्ही आता बॉम्बेमध्ये राहतो ना, आमची इथं मोठी बिल्डिंग आहे ना, 4 मजली.
हां.
म्हणजे आमचं अपार्टमेंटच आहे स्वतःचं, बाकी रेंटने दिलेलं आहे.
हां.
आणि 4 फ्लोअर आमच्याकडे आहेत आणि 10 फ्लोअर रेंटने दिलेले आहेत.
हां.
हा, माझ्या पप्पांनी मला लहानपणीपासून एकदम प्रिन्सेस सारखं ट्रीट केलंय बघा. म्हणजे मला कसलंच काडीचं काम करायची सवय नाही. मी असं कशाला सुद्धा भांड्याच्या असं भांड्याला हात लावित नाही. रान आणि भिंत मी कधीच बघितलेलं नाही. नाही तुम्हाला वाटतं आता लग्न झाल्यानंतर गावाकडे जाऊ, ही रानामध्ये काम करेल, असं बिलकुल नाही बघा. मी असं असं मांजर सुद्धा माझ्यापासून 10 फूट लांब राहते. असं म्हणजे मला काहीच काम करायची सवय नाही.
तुझे तर वडील त्या दिवशी म्हणत होते, हिला लय शिळा फोडणीचा भात दुसऱ्या दिवशी खायला आवडतो, ही लय गवऱ्या थापिती, म्हशी धुती, म्हशीचं शेण काढीती.
अहो
आ
पप्पांनी बी कशाला कांड केलं काय माहिती. चांगलं मला लग्नाच्या नंतर बी हे करा असंच करायला लावते मग.
ते तर म्हणत होते की तसंच.
अहो नाही, मी मी असं जमिनीवर कधीच पाय ठेवत नाही. उगा आता लग्न जमवताना तुम्हाला माहिती आहे ना मुलीचं कसं सांगतात. आता ऑलरेडी आपलं लग्न जमलंय ना, त्याच्यामुळे मी जे रिअल आहे ते सांगते ना तुम्हाला. पप्पांनी उगा लग्न जमण्यासाठी म्हणत होते ना तसे.
आता रात्री तुझा फोन लागत नव्हता म्हणून तुझ्या पप्पाला केलं तर ते म्हणले आताच गेली म्हणले वैरण आणायला.
नाही, आम्ही बॉम्बेमध्ये, तिथे कशी असेल वैरण हे त्या गोष्टी. मी वैरण कधी जिंदगीमध्ये अशी बघितली सुद्धा नाही. मी माझा पाय सुद्धा लावला नाही वैरणीला. मला माहित सुद्धा नाही वैरण असती कसली. मी कधीच गावाकडे राहिलेलं नाही. फक्त तुम्हाला बघण्याचा कार्यक्रम गावाकडे झाला होता. मला मी एकदम प्रिन्सेस सारखी राहिलेले. मी भांडे घासत नाही, मी स्वयंपाक करीत नाही, मी गौऱ्या थापत नाही, मी रोजाने रानात, आमच्या रानात काम करून रोजाने दुसऱ्याच्या रानात कामाला जात नाही. मला तसलं काहीच माहिती नाही. शेळ्या, म्हशी ह्या तर असं माझी कधी त्यांच्यासोबत ओळख नाही. मी असं लांबून इथं मी असले का, असं माझ्या माझ्या 1 किलोमीटरवर शेळी असली का तरी मला अशा वकाऱ्यानं उलट्या येतात.
हम्म.
मला असं बिलकुल बिलकुल जमत नाही. मला रानातलं भिनातलं काही माहित नाही. मी जमिनीवर माझा पाय सुद्धा ठेवलेला नाही.
आता काल
आणि मी लग्न झाल्यावर पण काही करणार नाही बघा. मी अशी एकदम मला रॉयल लागतो.
रात्री मी तो मामाला विचारलं तर मामा म्हणत होते आताच गेली म्हणले वैरण आणायला, लय कामाची पोरगी.
हां. हो, म्हणजे ते कसं ना, तर तुम्हाला वाटावं की मी खूप कामाची आहे, मग आपलं लग्न आता होणारच आहे ना, असं पण आपलं जमलंय.
बरं, व्हिडिओ कॉल कर बरं.
ॲक्च्युली ना आता आमच्या बिल्डिंगचं वायफाय सध्या बंद आहे, आमच्या अपार्टमेंटचं वगैरे नाही का.
बरं, व्हिडिओ काढून पाठव मग व्हॉट्सअपला अपार्टमेंटचा.
तर जिंदगीत कधी मी अपार्टमेंटचं थोबाड बघितलं नाही, ह्या काळ्या ढेकळाच्या बाहेर निघलं नाही. आता ह्यांना कुठून मी अपार्टमेंटचा व्हिडिओ पाठवू?
पाठव लवकर, ठेवू का मग? हॅलो हॅलो हॅलो, पाठव, ठेवू का मग?
हां हां हो. आता कुठून पाठवू ह्यांना व्हिडिओ? मग कधी जिंदगीत या गावाच्या बाहेर पाऊल नाही ठेवला. अवघडच झालं. हो हो, आले आले, शेण काढते तेवढं दोन म्हशीचं आणि तिकडे डोंगरात चरायला नेऊन सोडते. का रोजानी बाया चालल्यात का त्यांच्यात? किती रुपये? 250 रुपये का? बरं बरं, तर जाते मी बी, तेवढेच येते रात्रीपर्यंत 250 रुपये. हो, तेवढी माझी भाकर आणि चटणीचा डबा दी. हो हो, जाते. अय थांबा थांबा, आले मी. एवढं पटकन टाकते, गिळ पटकन, मला जायचंय कामाला.